शिवराज दिवटे याला रिंगण करून मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि पूर्ण संतापाची लाट जी आहे ती बीड जिल्ह्यामध्ये उसळली. आणि माझ्यासोबत त्याच शिवराज दिवटेची आई आहे. आई, काय नेमकं प्रकार झाला होता, तुम्हाला काही त्यांनी सांगितलं?
त्याला मित्रांनी बोलवलं, त्याच्या आत्यानी जेवायला या म्हणून सप्त्याचं सांगताय म्हणून ते जेवायला गेला होता. तिथं त्याचे तीन दिवसापूर्वी भांडणं होते वाटतं. तर ते गेला जेवायला, त्याला वाटलं हे पण भांडणातच आहे का की त्या दिसला असेल ना असा बाजूला. पुन्हा ते आला पेट्रोल पंपवर, त्याला वाटलं कुणीतरी सांगितलं लोकेशन त्याचं की हे इथं इथं हे पण मुलगा होता तिथं. ते मुलं आले, त्याला गाडीवर टाकलं, तोंड दाबलं, त्याला डोंगरावर नेलं मारीत मारीत, पुन्हा आडवं टाकून सगळ्यांनी गोल गोल करून मारलं माझ्या लेकराला. किती निराधमावणी. पुन्हा म्हणतेत म्हण त्याला की देश संतोष देशमुख पार्ट टू करायचा होता आम्हाला. इतकं मारलं माझ्या लेकराला. आज माझं लेकरू सुखरूप आहे म्हणून बरं झालं, देवाची कृपा आहे म्हणून वाचलं आणि देवासारखे लोक धावून आले म्हणून माझं लेकरू वाचलं, नाही तर काय घ्यायचं होतं मी कुणाचं. आज हे माझं लेकरूच काय, आज दुसऱ्यावर बी असंच होणार नाही का? काय करेल हे सरकार? हे न्याय द्यायलाच पाहिजे आमच्या लेकराला. सगळ्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, सगळे आरोपी पकडले पाहिजेत.
तर पाहिलं तर अख्खे परळीतले लोक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेत आणि तुमच्या पाठीशी पण आहेत. आता अजितदादांकडं आणि पोलीस अधीक्षकांकडं काय मागणी आहे?
इथली आता इथं कुणाचा बी मुलगा असू सुखरूप असला पाहिजे, माता भगिनी सगळ्याच. एवढं कडक प्रशासन करा म्हणावं. इथं इथं काहीच चालत नाही. लेकरं दिवसा लेकराला उचलू उचलून हे तर मारीत तर तोंड दाबून म्हणल्यावर हे जग काय हे करायला तर सरकार. आज हीच एकच घटना नाही, आज तीन घटना व्हायल्यात अशाच. व्हिडिओ करणं, मारणं म्हणजे काय आहे हे?
आता याच्यामध्ये पाहिलं गेलं तर तुम्ही बरेच जसं त्या तीन घटनेचा उल्लेख केला, खोक्या भोसले असेल, धनंजय देशमुख यांच्या साडूचा दादा खिंडकरचा व्हिडिओ असेल आणि त्यानंतर संतोष देशमुखांच्या त्या प्रकरणाचा व्हिडिओ असेल आणि त्यानंतर काल झालेल्या तुमच्या मुलासोबतच्या घटनेचा व्हिडिओ, तुम्हाला काय वाटतं ह्या आरोपीसोबत काय करायला पाहिजे प्रशासनानं?
शिक्षा पाहिजे या कडक शिक्षा जर केली नाही आरोपीला तर हे आरोप असेच वाढत जाणार झाले ना. हे कुठं थांबणार आहे? थांबलं पाहिजे ना कुठं तरी हे. त्याला कडक शिक्षा करा, नाहीतर हे असं असं चालू राहणार, हे पाकिस्तानच होणार झालं. माझा मुलगा इथं नसतंय, पण आम्ही आठ दिवसाखाली आलो तिथं, आम्ही लातूरला असतो.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर शिवराज दिवटे यांच्या आईच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर, प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर कठोरात कठोर कारवाई जी व्हावी ही मागणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. Cameraman so Surya media, Beed, Parli.